रमे, सखाराम बापू लय दिलदार माणूस आहे बघ, त्यांच्याशी मन मोकळेपणानं वाग, म्हणजे तुझी फारेनची टिरीप फिक्स झालीच म्हणून समज. चला काय बबनराव?
अगदी काळ्या दगडावरची रेग.
होय चल बघू.
चल चल, आपला पासपोर्ट पास करून घे.
होय चल.
चला आता आपण आपला प्रोग्राम करू.
आता ग बया चला.
हम्म, काकडीच आहे, कवळी काकडी आहे. मी काय म्हणतो होतो, <clears throat> तुझं वय ओळखतो बघ मी. तुझं वय सोळा असेल, सोळा सतरा अठरा नाही. त्या मायला घातला का घोळ? मी हजार वेळा सांगतो की त्याच्या आईला अठरा बिठरा.
पंचवीस.
पंचवीस. वा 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 वा, क्या बात आहे. मग हरकत नाही. <laughs> या इकडे. म्हणजे काय, तू पंचवीस म्हटलीस आणि माझा जीव भांड्यात पडला. पंचवीस म्हणजे कसं सज्ञान. काय आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करावं लागतं
अं?
ना, नाहीतर काय सफेद जायचं अंगावरच, आमच्या अंगावर यायची चौकट आणि हातात बसले आपले.
म्हणजे?
म्हणजे तुला कसं सगळं समजावून सांगावं लागतं बाई. ना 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 नांग नाग वळून काय बघता, मला पदर आला या नुकता. अहो माग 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 वळून काय बघता, मला पदर आला या नुकता. जाऊ दे त्याच्या वेळ कशाला घालवा, घ्या.
मी नाही घेत.
आता आम्ही सांगतोय म्हणल्यानंतर थोडं घ्यायचं. वा
नको ना,
नको ना, असं नाही, असं नाही नाही नाही.
मी नाही घेत.
कमाल आहे. आता फॉरेनला जायचं म्हणल्यानंतर हे सगळं करता आलं पाहिजे. एक वेळ दुसरं काय करता आलं नाही तरी चालेल, पण ठोकाठोकी आलीच. घ्या.
मी नाही घेत.
गरज नाही घे, गरज नाही घे, नाही का घे, माझं मी घेतो.
नाही.
<laughs> चिअर्स.
मी काय म्हणतोय, तुझ्या चेहऱ्यावर कुठं तीळ आहे का ग? तीळ बघ बघ. आहा आहा, दिसला ग बाई दिसला, मला बघून डोळे डोळे तर एकदम लाजवाब.
काय?
अगं गैरसमज करून घेऊ नकोस. काय तुझ्या पासपोर्टवर हे सगळं म्हणजे जे जे काय बघितलेलं आहे ना ते लिहावं लागतं. मला वाटतं तुझा सगळा पासपोर्ट यानच भरून जाणार आहे. कारण तुझे डोळे हाय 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 हरणीसारखे आहेत, तुझं नाक चाफे कळी आहे, पोट गुलाबाच्या पाकळीसारखे आहे, आणि आणि कटी म्हणायची कशी मग कटी म्हणायची. अगं असं काय तुझी टेस्ट घेतोय आता. तुला फॉरेनला जायचं म्हणजे ह्या टेस्ट मध्ये तुला पास व्हायला पाहिजे.
गोकुळात रंग खेळतो हरी राधिकेचा गा.
आज अगदी रंगात दिसतंय.
अहो रंगात काय सांगायचं तुम्हाला, तुम्हाला सांगतो गोकुळात इकडे एक काय आहे माहितीये, श्रीमंत माणूस झाला की एकीकडे सरस्वती, एकीकडे लक्ष्मी. तुम्ही काय गोड दिसताय म्हणून सांगतो. बास झालं लाजणं कसा. काय माहितीये काय ते तिकडच्या दोघी ते हे दोघं व्ही I P आलेले आहेत, म्हणजे हायकमांडनं पाठवून दिलेले आहेत, तिकडे आम्हाला गेलं पाहिजे.
पण आताच जायला पाहिजे का?
अहो आता जायला काय, आता तिथं पोचायला हवं होतं.
अहो पण तुम्ही काही खाल्लं सुद्धा नाहीये.
त्याची चिंता करू नका हो तुम्ही. मी काय म्हणतोय माहितीये का नाही, तुम्हाला सांगतो हायकमांडनं दोन व्ही I P पाठवून दिलेले आहेत. हा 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 काय एक एक व्ही I P असेल तो हा हे सांगतो तुम्हाला. हे तर मी काय म्हणतो, महत्वाचं काय आहे माहितीये का नाही, पार्टीच्या कामाला येतात. आता पार्टीचं काम म्हणजे आपलंच काम की हो. तुम्हाला माहितीये का नाही, सगळं झोकून काम करण्याची आमची सवय आहे का नाही, तसं झोकून काम करायला आम्ही चाललेलो आहे. आणि तवा एक काम करा, हे तुम्ही देखण्या दिसताय की नाही, तसं तुमच्यासारखा तो पांढरा रस्सा बी लय सुंदर करता तुम्ही. तेव्हा तो पांढरा रस्सा करा आणि त्या श्यामाबरोबर तिकडं फार्म हाऊसवर पाठवून द्या. आणि तुमच्यासारखं काहीतरी स्वीट स्वीट करा, सगळं कसं स्वीट स्वीट झालं पाहिजे. आज गोकुळात रंग तो हरी.
कुणा गावाच आलं पाखरू बसलय झोकात, खुद खुद हसतय गालात. ए हंटरवाली, तू का खो खोच्या खांबासारखी उभी ये की मायला. तू बघत का बसली? भर की ग्लास, भर की दुसरा. आईला कोण ए बघतो बघतो की कोण आहे रे बेन?
बेने नाही बापूसाहेब, मी बने बोलतोय.
बोल बने.
साहेब, मी तुमच्या लॉबीतला म्हणून माझा पांढरा पैसा काळा असं जाहीर करून शेमनी धाड टाकली त्याच्यावर. इतकंच नाही तर माझ्या वाईन फॅक्टरीला वाय.
शील ठोकलं मग लेका, तुला शील तोडता येत नाही का? नाही म्हणजे आमच्या संगतीत राहून शिकलास काय रे लेका? तोड तोड ते शील तोडून टाक.
तू बघत काय बघ बरं की तुझा बी बरं की बघू आ कुणा गावात हे बघितलं काय राजकारणात मायला सुखानं काय बी करू देत नाहीत. आता काय तुझं बन्या?
बापूसाहेब, मी बने नाही, मी ॲडव्होकेट गोगटे बोलतोय.
हा बोला गोगटे.
काल रात्री मी कॉकटेल पार्टीला गेलो होतो ना, तिथं आमदार नवरेंकडून कळलं मला तुमचं एक नाचक्की करणारं प्रकरण बाहेर येत आहे.
कुठलं?
अहो, ते चारशे कोटींचं सहकारी सूत गिरणीचं.
सुतगिरणीच?
हो, अहो ते सुतावरून स्वर्ग गाठणार आहेत.
सुतावनी स्वर्ग गाठलाय.
हे काय डार्लिंग, आपण स्वर्ग सुख घेऊया ना.
अगं आता माझ्या नाकाला सूत लावायची पाळी आली आहे. कुठलं एक काम करा, चला हिच्या आईला या बायकांमुळे लय डोक्यात त्रास झाला. ए चला, हे हे घे, हे घे, हे घे, धरा, हे धरा, चला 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 म्हणते, चला रे त्या आईला. हा मला एक सांगा, ते हे प्रकरण कळलं कसं?
अहो, त्यांनी ते मोठ्या चातुर्याने प्रकरण हाताळलंय. इतकंच नाही तर शक्य तितक्या लवकर तुमची फाईल सीबीआयकडे पाठवून द्यायचं ठरवलंय. योग्य वेळी गौप्यस्फोट करायचं ठरवलंय त्यांनी.
गप्यस्फोट करतोय का त्याच्या मायला त्याच्या? अरे त्या शेमला नाही तर त्याच्या त्या पिऊनला ऐकत घेतो, मग बघतो माझी फाईल सीबीआय कडे कशी जाते ती.
या मार्गाने काहीही होणार नाही. स्वतः एवढीच प्रामाणिक आणि तडफदार माणसं नेमलीत त्यांनी. ती विकाऊ नाहीत. तेव्हा यापुढे प्रत्येक पाऊल सावधानतेने टाका. Good luck, good bye.
मी बोलतोय बघ, ताबडतोब फार्म हाऊसवर ये.
कशाला?
तिकडं माझी तिरडी बांधली आहे, ती उचलायला. परवा आमचा घोटाळा बाहेर काढतोय, आमची फाईल सीबीआयला पोहोचवतोय. हिच्या आईला आमची विरोधी पक्ष नेते सखाराम बापू पाटलांची. अरे आम्ही भल्या भल्याच्या तोंडाला फेस आणला त्यांची. मायला आमची कारकीर्द उद्ध्वस्त करायला निघालाय. ऐकलं बघण्या?
काय बी काळजी करू नका मालक, आमदार शन्न तर फुटलाच आहे.